नमस्कार, माझे पूर्ण नाव आहे आभा नंदू वाघाडे. मी तुम्हाला गीता आणि सीता हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. पुस्तकातील पात्र सीता, गीता, राणी कबूतर. उन्हाळ्याचे दिवस होते. एके दिवशी सकाळी सकाळी सीताच्या घराच्या अंगणात दोन कबूतर आली. सीता नेहमी अंगणातील भिंतीवर पक्ष्यांसाठी दाणे ठेवायची. रोज पक्षी येऊन दाणे खाऊन जायचे. त्या दिवशी अंगणात तिला दोन कबुतरे दिसली. कबूतर कबुतरांना पाहून सीता खूप खुश झाली. ती त्या कबुतरांना पाहण्यासाठी अंगणात आली. अंगणातील एका कोपऱ्यात अडगळीचं सामान होतं. तिथेच एक तिथेच वर फळी होती. फळीवर बरणी होती. कबुतरे दाणे खायची आणि बरणीजवळ जाऊन बसायचे. पुन्हा दाणे खाण्यासाठी यायचे, परत बरणीजवळ जाऊन बसायचे. असे सारखेच चालू होते. सीता कबुतराच्या हालचाली पाहत होती. तिची तिचे लक्ष फळीवर असणाऱ्या घरट्याकडे गेले. सीता घरटे पाहण्यासाठी उत्सुकता सी सीताला घरटे पाहण्यासाठी उत्सुकता लागली. तिची नजर तिथे असणाऱ्या पत्र्याच्या बॅरलवर गेली. ती बॅरलवर चढली. घरट्यात तिने डोकावून पाहिले. घरट्यात घरट्यात तिला एक अंडे दिसले. सीताची छोटी बहीण गीता अंगणात आली. तिला तिला घरट्याविषयी सीताने सांगितले. घरटे पाहण्या घरटे पाहण्याची गीताला इच्छा होत झाली. सीता सीताने गीताला बॅलरवर चढण्यास सांगितले. दोघीही त्या बॅलरवर उभे राहून घरटे पाहू लागल्या. घरट्यातील अंडे पाहून गी गीता आणि घरट्याच्या कडेने दोन्ही कबुतरे घिरट्या घालत होते होती. कबुतरे त्या अंड्याच्या सुरक्षिततेसाठी फिरत होती. कबुतरांनी अचानक गोंधळ सुरू केला. राणी मांजर घरट्याकडे येत होती. कबुतराला राणी राणीपासून धोका वाटत होता. राणीचे काहीतरी केले पाहिजे, गीता गीता सीताला म्हणाली. नाही तर आता तर राणी अंडे खाऊन टाकेल. सीताने राणीला सीताने राणीला तेथून हाकलून दिले. राणी अंगणात असणाऱ्या प पलंगाखाली गेली. थोड्या वेळात राणी पलंगाखालून बाहेर आली. गीताने सीताला राणी परत आल्याचे दाखविले. सीता विचार करू लागली. सीताला सीताला कल्पना सुचली. ती घरात गेली. एका बशीमध्ये दूध घेऊन आली. राणीला दूध दिले. राणी दूध पिऊन निघून गेली.
राणीपासून अंडे वाचवण्यासाठी त्या दोघी रोज राणीला दूध घ्यायच्या. राणी दूध पिऊन निघून जायची. असा नित्यक्रम चालू होता. त्यामुळे राणीपासून घरट्यातील अंडे सुरक्षित राहिले. एके दिवशी अंडे उकलले. त्यावेळी दोन्ही कबुतरे त्या अंड्याजवळच होती. त्या अंड्यातून चोच बाहेर काढून पिल्लू बाहेर अंड्यातून बाहेर आलेले पिल्लू पाहून त्या दो दो दोघींना खूप आनंद झाला. अंगणात नवीन पाहुणा आला होता. त्याचे नाव त्यांनी पिंकू ठेवले. धन्यवाद.